Sanej Ayurvedic food supplement and medicine. Surgana तालुक्यातील वाघधोंड, वंजूळपाणी, कळमने येथील असंख्य युवक, महिला, ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. निवडणुकीपूर्वी लाल बावट्याच्या गड्याला सुरगाण्यात सुरुंग लागलाय. आमदार नितीन भाऊ पवार यांचा सुरगाणा तालुक्यात दौरा असताना व बोरगाव येथील रमेश गावित यांच्या दुकानाची वास्तुशांतीनिमित्त आमदारांनी भेट दिली. दुपारी वाघधोंड येथील सभामंडप व गाव अंतर्गत रस्ता विकासकामी भूमिपूजन केले. यावेळी वाघधोंड व वंजूळपाणी व कळमने येथील कम्युनिस्ट पक्षाच्या असंख्य युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. लोकप्रिय आमदार नितीनभाऊ पवार यांचे विकास कार्य बघून अनेक लाल बावटा कार्यकर्ते पक्षाला सोडचिठ्ठी देणं चालू झालंय. यावेळी राजू पवार, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवसू गायकवाड, उपजिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस नाशिक भास्कर अलबाड, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सावळीराम देशमुख, योगेश देशमुख, एकनाथ पवार, अशोक गवळी, काळू बागुल, राजू शेठ पाटील, पुंडलिक पवार, आनंदा झिरवाळ, तुकाराम शेठ देशमुख, विजू देशमुख, सखाराम सहारे, पुंडलिक खंबाईत, परशुराम कांबडी, पांडुरंग भोये, गंगा भोये, परशुराम कडाळी यांच्यासह असंख्य लालबावटा कार्यकर्ते यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.